मित्रांनो, आज आपण बनवूया मस्तपैकी वांगे बटाट्याची रस्सेदार मस्त भाजी बनवूया, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर चला बघूया रेसिपी. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? तर आज बनवणार आहे मी वांग्या बटाट्याची झटपट अशी मस्त रस्सेदार चमचमीत भाजी. तर त्याच्यासाठी वांगे आणि बटाटे घेतलेले, तर याला आपण आता कटिंग करून घेऊया. पाहू शकता मित्रांनो, वांगे बटाटे कटिंग करून घेतलेले आहे. बटाट्याचे मी काही साल नाही काढलेले आणि वांगे अशा साईजमध्ये कटिंग केलेले आहे. तुम्हाला लहान मोठी जसे कटिंग करायचे तसे कटिंग करून घेऊ शकता. आता याला पाण्यामध्ये टाकून देते, नाही तर काळे पडतील ते. याला आता पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहे. तर आपण आपण फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकून घेतलेले आहे. आपलं तेल तापलेलं तर त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे. जिरे फुललेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये हे आता याच्यामध्ये आपल्याला वांगे बटाटे कापलेले टाकून घ्यायचे. याला आपल्याला आता एक पाच मिनिटाचं फ्राय करून घ्यायचे. फ्राय करून झालेले आहे. त्याच्यामध्ये थोडासा आपल्याला कांदा लसूण मसाला टाकूया, थोडीशी मिरची पावडर, हळद टाकूया आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, माझ्याकडे ऑलरेडी होता. त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर, नाही तर आपला सगळा मसाला करपून जाईल. आता याच्यामध्ये आपल्याला शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊया.
भाजी आपली तयार झाली का बघूया. मस्त की पाहू शकता, एकदम मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. मस्त असं त्याला कट आलेला आहे. बटाटा आपला शिजलेला आहे, वांगं पण मस्तपैकी शिजलेलं आहे. खूप छान भाजी झालेली आहे, झटकीपट, एकदम कमी साहित्यामध्ये. त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया मस्तपैकी. पाहू शकता मित्रांनो, आपली वांगे बटाट्याची भाजी किती छान अशी मस्त साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार झालेली आहे आणि त्याला मस्त असा तर्री पण आलेली आहे. तर तुम्ही नक्की अशी एकदा ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.